Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
सरकारचं करायचं काय? या लुटारू सरकारचं करायचं काय?
या महाराष्ट्रामध्ये ज्या 2019च्या आधी वाहनं जी आहेत त्या वाहनांच्या नंबर प्लेटवर ह्या सरकारनं टल्ला मारलेला आहे आणि ह्या सरकारचा या ठिकाणी जाहीर निषेध करण्यासाठी राष्ट्रवादीचे सर्व प्रमुख त्या ठिकाणी आलेले आहेत. या भारतामध्ये सर्वात जास्त लूट करण्याचं काम या शासनानं या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणूनच या ठिकाणी या शासनाचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले. तर या ठिकाणी आम्ही सरकारला सांगू इच्छितो की आज रस्ता रोको केलेला आहे, उद्या या सरकारच्या कार्यालय सुद्धा आम्ही त्या ठिकाणी बंद पाडू आणि सामान्य माणसाची लूट जी केलेली आहे ती त्या ठिकाणी फेरविचार करून ज्या पद्धतीनं भारतामध्ये गुजरातमध्ये असू दे किंवा गोव्यासारख्या राज्यामध्ये असू दे, त्यांचा जे नंबर प्लेटला जो दर आहे त्याच्यापेक्षा सुद्धा दर महाराष्ट्र शासनानं कमी केला पाहिजे, तरच ह्या ठिकाणी राष्ट्रवादी स्वस्त बसेल, नाहीतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्याच्यापेक्षा सुद्धा मोठं आंदोलन या ठिकाणी करेल. त्या आंदोलनाला सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले. मी इस्लामपूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सर्वच मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि प्रशासनाला या ठिकाणी पोलीस खात्याने सुद्धा या ठिकाणी सांगावं शासनाला की नंबर प्लेट या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जो दर चालू आहे तो दर महाराष्ट्र शासनानं फेरविचार करावा, अशा पद्धतीचं यासाठी हे रस्ता रोको या ठिकाणी केलेला आहे. आपण पुनश्च एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्वच प्रमुख कार्यकर्त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि ह्या घोषणा मी देतो, आपण त्या ठिकाणी साथ द्यायचे. या लुटारू सरकारचं करायचं काय? या लुटारू सरकारचं करायचं काय? नंबर प्लेटचा दर कमी, नंबर प्लेटचे दर कमी. या लुटारू सरकारचं करायचं काय? या नंबर प्लेटचा दर कमी, नंबर प्लेटचा दर कमी. या लुटारू सरकारचं करायचं काय? या लुटारू सरकारचं करायचं काय?
उरुण इस्लामपूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या वतीनं आज आपण नंबर प्लेटच्या दरवाढीनिमित्त आंदोलन, रस्ता रोको आंदोलन आज इथं केलेलं आहे. केंद्र सरकारने जेव्हा नंबर प्लेट, जुन्या नंबर प्लेट बदलून नवीन नंबर प्लेट लावण्याचा आदेश काढला, त्यावेळेस सर्वच राज्यामध्ये एकसारखा दर हा त्यांनी ठेवला पाहिजे होता. केंद्र सरकारने जेव्हा हा आदेश दिला त्यावेळेस प्रत्येक राज्याला तुम्ही वेगवेगळे दर देता. आज गोव्यामध्ये टू व्हीलरचा नंबर प्लेटची दर 155 रुपये केलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये जर टू व्हीलरची नंबर प्लेट बदलायची असेल तर तुम्ही 450 550 रुपये दर लावता. हा कुठला न्याय तुम्ही काढला? प्रत्येक वेळेस हा आपलं राज्य सरकार गोरगरीब जनतेच्या पाठीमागे हात लागलेला असतो. नेहमीच महागाई विरोधात आणि ज्या अन्यायकारक तुम्ही करवाढ करताय त्याच्या विरोधात नेहमीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभा राहिलेला आहे. आता सुद्धा सामान्यांचा गळा कापण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. प्रत्येकाला दळणवळणाचं साधन हा टू व्हीलर फोर व्हीलर हे सातत्याने लागत असतं आणि या कोणता ना कोणता कारण काढून कोणता तर कोणता कर लावून या गोरगरीब जनतेची लूट करायचं काम या सरकारचं सातत्यानं चालू आहे आणि हे काम आम्ही नेहमीच बंद पाडण्याचा नेहमी प्रयत्न करणार आहे. आज रस्ता रोको करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं आम्ही या गोरगरीब जनतेला सर्वांना न्याय मिळवून देण्यासाठी इथं रस्त्यावर उतरलेलो आहोत. जर येत्या काळात अजूनही सरकारनं काही नवीन कर वाढ केली किंवा ह्याचा दर जर नाही कमी केला तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही करू. इस्लामपूर शहर महिला राष्ट्रवादीच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतो. या सरकारचं करायचं काय?
इस्लामपूर शहर, उरुण इस्लामपूर शहर शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आज या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. खर तर शहर अध्यक्षांनी या ठिकाणी सांगितलं गोव्यामधले दर आणि महाराष्ट्रातले दर. गोव्यामध्ये मुख्यमंत्री बघितलं तर भाजपचेच आहेत, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री बघितलं तर भाजपचेच आहेत. गोव्यात टू व्हीलरचा दर जवळजवळ 100-150 रुपये काहीतरी आहे एका नंबर प्लेटचा, तो दर इथं 400 रुपये आहे. रिक्षाचा दर वेगळा आहे आणि चार चाकीचा दर वेगळा आहे. चार चाकीचा तर 400 रुपये दर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये केलेला आहे. या सरकारचं करायचं काय हा प्रश्न सततच आम्ही विचारतोय आणि कुठं नेऊन ठेवला महाराष्ट्र, अशी सध्याची परिस्थिती आहे.
मला असं म्हणावंसं वाटतं की फक्त प्रयागराजमध्ये जाऊन आंघोळ्या करून त्या ठिकाणी स्नान करून पाप धुतली जाणार नाही तुमची, तर ही गोरगरीब जनतेची तुम्ही या ठिकाणी जी प्रचंड लूट करताय, ही प्रचंड लूट तुम्ही या ठिकाणी गोरगरीब जनतेची थांबवली पाहिजे. कारण आपण जर आज बघितलं, महाराष्ट्रात वाहनांची संख्या ही प्रचंड आहे. प्रत्येकाच्या दारामध्ये आज दोन दोन चाकी लावलेली आहेत आणि सनदशीर मार्गानं त्या ठिकाणी आपण ही जनतेची लयलूट करत आहात. या घटनेचा हे जे जाचक नंबर प्लेट बदलण्याचा ही जो नियम केलेला आहे, कायदा केलेला आहे, याचा आम्ही इस्लामपूर शहर राष्ट्रवादीच्या वतीनं या ठिकाणी तीव्र शब्दात धिक्कार करतो व हे आंदोलन जर आपण त्वरित ही बदल ह्या नियमामध्ये बदल नाही केला तर हे आंदोलन असंच पुढे छेडण्याचा आम्ही या ठिकाणी कायम छेडू असं या ठिकाणी आश्वासित करतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
इस्लामपूर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं या भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं या हाय सिक्युरिटी नियमावली एक नवीन काढल्या आणि अन्य राज्यामध्ये नंबर प्लेटसाठी वेगळा नियम लागू केला आणि महाराष्ट्र सरकारने हा लोकांना, गोरगरिबांना अन्यायकारक हा लादलेला कर कमी करावा आणि महाराष्ट्रातील सरकारनं खाली डोकं वर पाय, खाली डोकं वर पाय. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा, माननीय जयंत पाटील साहेबांचा, माननीय जयंत पाटील साहेबांचा. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा,
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? अन्यायकारक नंबर प्लेटचे दर कमी झालेच पाहिजेत.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? नंबर प्लेटचा दर कमी, नंबर प्लेटचा दर कमी, नंबर प्लेटचा दर कमी. पोलीस प्रशासनाला सुद्धा आमची विनंती आहे, शासनाला आपण कळवावं, या नंबर प्लेटचा दर कमी, नंबर प्लेटचा दर कमी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. नंबर.